तुमच्या बापाला, आईला आणि बहिणीला लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो, या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आपण जर बघितलं तर भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी नुकतेच एक वादग्रस्त विधान केले आहे. तुमच्या बापाला, आईला, बहिणीला लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो, या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भावना मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेल्या आहेत. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या संदर्भात माध्यमांतून टीकास्त्र होत आहे. या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते सुधीर सूर्यवंशी यांनी सहारा समाचारच्या दूरध्वनीवरून दिलेल्या मुलाखतीत सुधीर सूर्यवंशी हे काय म्हणाले, पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी.
नमस्कार.
नमस्कार.
दादा, सहारा समाचारमधून बोलतो रुपेश फरकुंडे.
हा, बोला रुपेशजी, बोला बोला बोला.
विषय असा आहे की भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी नुकतंच एक वादग्रस्त विधान केलं आणि त्यामध्ये म्हटलं की तुझ्या बापाला, आईला, बहिणीला आम्ही लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तुम्हाला पैसे देतो. या वक्तव्यावर संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्यांच्या टीका आणि बऱ्याच याच्या माध्यमातून टीका होत आहे. आणि मला एक समजत नाही की बबनराव लोणीकर या भाजपच्या माध्यमातून जे सरकार असेल ते शेतकऱ्यांना पैसे देतो, हे नेमकं यांच्या वरून देतात का?
तो बबनराव लोणीकर एक नंबर हरामी माणूस आहे. त्याला हे माहित नाही की अरे शेतकरी वावरात मरून मरून हा तो सर्वेले खाऊ घालते. हा याच्या अनुदान आणि याच्या भरोशावर शेतकरी राहिला असता तर या महाराष्ट्रात आत्महत्याच झाल्या नसत्या.
हो.
हा, त्या हरामखोरांनी जे बोललाय त्याला तर जो तो जिथं भेटत तिथं त्याला फटके दिले पाहिजे.
हो.
शेतकऱ्यांना त्याला फिरू दिलं नाही पाहिजे.
हो.
इतक्या हरामखोर तो लाडकी बहिणीला सांगतो, म्हणजे विकत घेतले का हरामखोर आमच्या बहिणी, आमचे बाप?
हो.
आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहोत, तो शेतकऱ्याची अवलाद नाही आहे, असं आमचं आता ठाम मत आहे.
हो. आज शेतकरी प्रत्येक माध्यमातून आपल्याला टॅक्स भरतो आणि या टॅक्सच्या भरोशातूनच सरकार चालते आणि यांचा सुद्धा पगार या माध्यमातूनच निघतो. मात्र तो म्हणतो की तुझ्या बापाला पैसे दिले आहेत आणि या शब्दावर संपूर्ण महाराष्ट्राची जनता एकदम आक्रोश करत आहे.
आणि त्या हरामखोरांनी हा विचार करायला पाहिजे बोलताना की जेवढेही लोक आहेत हे सर्व उद्योगपतापासून शेतकऱ्यापर्यंत हे सर्व पैसे देतात.
हो.
आणि हा पैसा जो आहे, जो यानं काही दिलाही असन तर यानं काही उपकार केले नाही आहे.
हो.
हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसा हा जर देऊ राहिला, याच्या बापाच्या घरून दिले यानं कधी पैसे, यानं कधी लाडक्या बहिणीला चल मी बाई प्रॉपर्टी विकून पैसे देतो असं कधी केलं?
हो. हो. हो.
अरे हा जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा जर जनतेजवळ चालला आहे म्हणजे यात चूक काय आहे?
हो.
आम्ही टॅक्स देतो, आम्ही शेताचा वायदा भरतो, आम्ही शेतीचे जे खरेदी विक्रीचे व्यवहार आहे ते स्टॅम्प ड्युटी भरतो आणि शेतकरी मरमर मरते.
हो. हो.
आणि असे नालायक लोक हे जर शेतकऱ्याचा बाप टाळत असल तर याच्या बापावरही आता आपण शंका घेतली पाहिजे.
हो. आता नुकतेच निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजना चालू केली होती आणि त्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते आणि त्या माध्यमातून ते सरकार निवडून गेली. या संदर्भात आपण काय सांगाल?
शेतकऱ्याच्या कर्जमाफी फक्त एकट्या ठमक्या आमच्या खमक्या उद्धवजी ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे याच नेत्यानं पूर्णपणे सातबारा कोरा केला. आणि त्यांनी पण सांगितलं होतं इलेक्शन मध्ये जर आता पुन्हा आलो तर पुन्हा कोरा करू, परंतु या हरामखोरांनी त्यांचे शब्द घेतले आणि म्हटलं होतं की आम्ही आता सर्वांचा सातबारा कोरा करू, परंतु हे सातबारा कोरा करू शकले नाही, यांनी केला नाही. आमच्या जिल्ह्यातच आतापर्यंत 300-350 आत्महत्या झाल्या, पूर्ण महाराष्ट्रात रोज 6-7 आत्महत्या होतात आणि यांना शेतकऱ्याशी काही घेणं नाही. आणि फक्त मतासाठी यानं ते जाहीर केलं होतं. तसंच 15 लाखाचं याच्या पहिले जाहीर केलं, 15 लाख रुपये देऊन. अरे हे चिवत्या बनून खोटं बोलून सत्ता आणणारे हे लोक आहे. माझ्या माय बहिणीच्या ह्याच्यात पहिले सर्वेले सर्रास पैसे दिले आणि नंतर आता नियम लावले, लाखानं माझ्या माय बहिणीच्या कमी केल्या. आणि हे असे हे खोटारडे लोक आहे, यायले याची जागा दाखवल्या गेली पाहिजे. हे आमचं आता ठाम मत झालंय. शेतकरी आता जागृत झाला, बळीराजा आता जागृत झालाय.
भाऊ, आपण शिवसेना संपर्क सहनेता आहे आणि त्या त्या माध्यमातून आपण आता आंदोलन करणार का या संदर्भात?
या संदर्भात आंदोलन आता सुरू झालंय.
हो.
आता माझ्या मराठीच्या बद्दल आंदोलन सुरू झालंय.
हो.
माझी स्वतःची भाषा आम्ही शिक्षणात कंपल्सरी करायला पाहिजे आणि ती न करता हिंदी जर हे जबरदस्ती करत आहे त्याला गधेले म्हणा जाऊन तामिळनाडूत जा ना, हिंदी बोलून दाखवा ना, तुमच्या चौकात आहे तर.
हो.
किंवा तिथं जे त्याची लँग्वेज आहे तिथं तुम्ही हिंदी कंपल्सरी करून दाखवा. परंतु या महाराष्ट्रातले जे माणसं आहेत हे सज्जन सोज्वळ अशी हे सर्व माणसं आहे आणि म्हणून तुम्ही आमच्यावर जबरदस्ती करता. प्रॅक्टिकल कुठे करायचं असलं ते महाराष्ट्रात करता, परंतु आता महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, आता यायला याची जागा दाखवून.
ठीक आहे भाऊ, सहारा समाजाला आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.